आता आपण पोचलेलो आहोत पन्हाळगडाला आणि हे वीर बाजीप्रभू देशपांडेंचं स्मारक पन्हाळगड. तर या सज्जा कोथळी या ठिकाणी आपली सहल पोचलेली आहे. चला तर मग सज्जा कोथळीची आपण या पन्हाळगडाची माहिती घेऊया.
तुम्ही आलात. सर्वप्रथम मी सर्वांचं स्वागत करतोय. पन्हाळगडावरती तुम्ही आलेला आहात. माझं नाव आहे संदीप पाटील, MTDC मान्यता प्राप्त गाईड आहे. तर या किल्ल्याची सुरुवात कुठून आहे? जिथनं तुमचं तिकीट घेतलं बघा, लाल पावती जो टॅक्स घेतला तिथून गडाला सुरुवात होते. महाराष्ट्रामध्ये 365 किल्ले आहेत. या 365 किल्ल्यापैकी सर्वात मोठा किल्ला तुम्ही बघायला लागलात. याचं बांधकाम कशापासून बनवलंय? चुना आहे, गुळ आहे, कात आहे, उडदाची डाळ आहे आणि माती आहे. मिक्स केलेलं बांधकाम सगळं बघायला लागला तुम्ही. तर किल्ल्याची सुरुवात जिथनं तिकीट घेतलं तिथनं स्टार्ट झाला किल्ला. राजा भोजनं बांधलाय. भोज राजा कुठला? मध्य प्रदेश. या मध्य प्रदेशच्या राजा भोजनं हा किल्ला टोटल बांधलेला आहे 60 वर्षामध्ये. त्याच्या आधी इसवी सन पूर्व नाग जमातींचे लोक या गडावरती राज्य करायची म्हणून पन्नग आले असं किल्ल्याचं नाव होतं. पन्नग म्हणजे नाग आणि आले म्हणजे घर. नंतर हा किल्ला देवगिरी किल्ल्याच्या यादवांच्या ताब्यात गेला 1208 मध्ये. किल्ल्याचं नाव होतं पर्णाला दुर्ग आणि पर्णालका. पर्ण म्हणजे पर्वत, दुर्ग म्हणजे किल्ला, म्हणून पर्णाला दुर्ग असं नाव ठेवलं. नंतर विजापूरचा आदिलशहाला 14व्या शतकामध्ये किल्ल्याला नाव ठेवलं शहानबी दुर्ग. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशहाला हरवलं 28 नोव्हेंबर 1659ला. किल्ला जिंकला. जिंकल्यानंतर 2 महिने गेले आणि सिद्धी जोहरचा वेढा पडला पन्हाळगडाला 40,000 सैनिक घेऊन. त्याला शिवाजी महाराज इथं होते. या मीटिंगमध्ये हजर कोण कोण होते? बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू, हैबतराव बांदल, संभाजी जाधव, विठोजी काटे, रावजी बांदल, शिवा काशीद आणि शिवाजी महाराज यांची. शिवाजी महाराजांनी एक खोटं पत्र पाठवलं की आम्ही शरण येतो असं सांगण्यात आलं. ते पत्र वाचल्यानंतर ती सिद्धी जोहर काय झाला, गाफील राहिला. आणि गाफील राहिल्यामुळे छत्रपती शिवाजीराजांनी मीटिंग झाली, निर्णय घेतला इथून विशाळगडला जाण्याचा. त्यावेळेला छत्रपती शिवाजीराजांनी स्वतःचा डुप्लिकेट बनवला, त्याचं नाव आहे शिवा काशीद म्हणून. त्या शिवा काशीदला इथं बोलवलं, सगळं ट्रेनिंग दिलं आणि एका पालखीमध्ये बसून रात्रीच्या वेळेमध्ये फेरफटका मारण्यास सांगण्यात आलं. इथं ज्यावेळेला फेरफटका मारत असताना आपले सैनिकांनी मुजरा करायला लागले शिवा काशीदला, की शिवाजी समजून मुजरा करायला लागले. आणि त्याच वेळेला शिवाजीराजांच्या डोक्यात विचार आला की आपले सैनिक फसतात, त्यावेळेला सिद्धी जोहरचे 100% फसणार, म्हणून एका पालखीमध्ये बसून ती पालखी प्रतिशिवाई म्हणून पाठवण्यात आली. दुसऱ्या वाटेने छत्रपती शिवाजींची पालखी घेऊन बाजीप्रभू देशपांडे इथून निघून गेले. त्यावेळेला घोडखिंड नावाची जी खिंड आहे 65 किलोमीटर जाऊन अडवून धरली आणि राजेशने सांगण्यात आलं की लाख मेले तर चालतील, कारण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. शिवा काशीदला मारलेला आहे. त्यानंतर शिवाजींचा पाठलाग चालू केला. त्यावेळेला घोडखिंड अडवून धरली. राजेशने सांगण्यात आलं तुम्ही विशाळगडला जावा, पोहोचल्यानंतर काहीतरी खून दाखवा. 13 जुलै 1660 ला विशाळगडला शिवाजी महाराज पोहोचले.
तिथं लढाई करून सुर्वेराव सुर्वेसनी तिथं लढाई हरवलं आणि विशाळगड जिंकला. त्या किल्ल्याचं पूर्वीचं नाव आहे खेळणा म्हणून. आणि ज्यावेळेला जिंकला त्यावेळेला विशाळगड नाव शिवाजी महाराजांनी जिंकलेलं आहे, म्हणजे दिलेलं आहे. 5 तोफांचे आवाज झाले, ते ऐकले बाजीप्रभू देशपांडे यांनी खिंडीमध्ये लढत असताना प्राण सोडलेत. त्यांच्याच रक्तानं ती पावन झालती म्हणून तिला पावन खिंड नाव पडलं. त्या खिंडीपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला 3 दिवसाचा प्रवास करत जायला लागते. छत्रपती शिवाजीराजांची पालखी घेऊन जाणारी लोक होती ते एका रात्रीमध्ये पार केलता पल्ला. ह्याचं कारण काय होतं की एक माणूस एका वेळेला एका वेळचे जेवण 14 ते 15 भाकरी त्यावेळेला खायचा, म्हणून गडावरचं सगळं धान्य साठा इथला संपल्यामुळं छत्रपती शिवाजीराजांनी विशाळगडला जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. छत्रपती शिवाजीराजांचे 2 मुलगे राजाराम एक संभाजी. छत्रपती संभाजी राजेसनी इथं नजरकैदेत ठेवलेलं होतं संभाजी राजेसनी शिवाजीराजेंनी किल्ल्याचा राजकारभार सांभाळण्यासाठी. आणि शेवटची भेट शिवाजी महाराजांची आणि संभाजी महाराजांची 13 जानेवारी 1680 ला या इमारतीमध्ये झालेली आहे. भेट झाल्यानंतर शिवाजीराजे रायगडला गेले आणि 2 महिन्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. ती बातमी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी पन्हाळगडावरती कळवली आणि संभाजीराजे इथून रायगडला गेले आणि तिथे विधी केलेले आहेत. नंतर पन्हाळगडावरती संभाजीराजे आलेले नाहीत, कोकणात उतरले. ही बातमी कुणाला माहिती होती? औरंगजेबला माहिती कळाली. कुणामुळं की संभाजीराजांचा सक्का मेहुणा गणोजी शिर्के यांनी कळवले की संभाजीराजे कोकणात उतरले, सरदेसाईंच्या वाड्यामध्ये राहिलेले आहेत असं सांगण्यात आलं. आणि ज्या वेळेला त्यासनी बातमी कळाल्यानंतर औरंगजेबने एक की फरमान पाठवला, म्हणजे पत्र लिहिलं सगळीकडं की संभाजीराजांनी मराठी समाजाच्या राजाला जो पकडून आणेल त्याला 10,000 रुपये, 10 घोडी आणि 10 खेडेगाव असं बक्षीस लावलं. आणि तेवढ्याच बक्षीससाठी संभाजीराजांचा सक्का मेहुणा गणोजी शिर्के हा फितूर झाला. फितूर झाल्यामुळे संभाजीराजे पकडले गेले. तुळापूर संगमेश्वरला तापलेल्या सळ्या डोळ्यामध्ये घातल्या गेल्या, शरीराचे तुकडे केले गेले, काही भाग म्हणजे समुद्रामध्ये फेकला गेला, काही असा विद्रूप टाकला गेलेला होता आणि त्याला कोणी शिवत नव्हतं, म्हणजे कोण असं पकडत नव्हतं त्या तुकड्यासनी किंवा म्हणा शरीराच्या ह्यासनी. ह्याचं पण कारण काय होतं की तिने सांगितलं होतं औरंगजेबनं, ते तुकड्यासनी कोण जर हात लावेल तसं संभाजीराजांचे जसे हाल केलेले आहेत तसेच तुमचे पण हाल करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं होतं. म्हणून ते कोण शिवत नव्हतं. आणि त्यात धाडशी माणूस महार समाजाचा एक मुलगा त्यांनी समोर आला आणि संभाजीराजांच्या तुकड्यासनी शिवलं, म्हणून त्या गावातल्या लोकांनी शिवले आडनाव पडलेलं आहे. हे तुळापूर संगमेश्वर या ठिकाणी मारलं गेलेलं आहे. 15 फेब्रुवारी 1689 संभाजीराजेंचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्यांचा जन्म आहे 14 मे 1657 पुरंदर किल्ल्यावरती जन्म झालेला होता. वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषण हा संस्कृत मला पहिला ग्रंथ संभाजी महाराजांनी लिहिलेला आहे. धाडशी शूर पराक्रमी होते म्हणून 140 लढाया तिने केलेल्या आहेत संभाजीराजेंनी. म्हणून संभाजीराजांनी म्हणजे औरंगजेबला खटकलं की संभाजीराजांनी कसं तरी पकडलं पाहिजे म्हणून त्यासनी ते पकडलेलं आहे. तुळापूर संगमेश्वरला एक दोन समाध्या त्या ठिकाणी आहेत, तुळापूरला एक, वडूजला एक आहे. तर ही इमारत 600 वर्षापूर्वी बांधलेली आहे. विजापूरच्या आदिलशाहच्या कारकिर्दीमध्ये नमाज पडण्याची जागा होती ही. आणि छत्रपती शिवाजींच्या काळामध्ये इथं गुप्त मिटिंगा, चर्चा सगळ्या या ठिकाणी ठेवल्या जायच्या. नऊवारी साडी असते, एवढा मोठा लांबीला तिरंगा झेंडा या ठिकाणी फडकला जातो, सर्वात मोठा झेंडा असतो. की बहादूरगड नाव ऐकलं का? बहादूरगड याला भारतावरती ते येतील, इकडे इंग्रज लोक येतील, त्या त्या वेळेला त्यासनी समजलं पाहिजे की कशा पद्धतीने ह्या ठिकाणी दरारा राहतो महाराष्ट्रामध्ये, हे त्यासनी कळालं पाहिजे. संभाजीराजांचा कसा दरारा आहे, शिवाजी महाराजांचा कसा दरारा आहे हे कळालं पाहिजे. म्हणून हे हाल ते इंग्रज लोकांनी तसे केलेले होते. म्हणून इंग्रज लोक परत संभाजीराजांच्या इकडे आले. सांगू नका काय, मुलांनी फक्त विचारले जातात. छत्रपती शिवाजी द्यायची उत्तरं द्यायची तर छत्रपती शिवाजी महाराजांची लग्न 8 झालेली होती. किती झाली होती? 8 लग्न झाले होते. त्या 8 राण्यांची नावं फक्त सांगा मला.
सईबाई.
हा, त्याच्या पुढचं मुलासनी कोण येते का? मुलासनी हे 7 राण्यांची महल आहेत, कारण का पुतळाबाई सती गेलेल्या होत्या, तर त्यामुळं 7 राण्यांची महल तुम्हाला रायगड किल्ल्यावरती बघायला मिळतात. दुसरा नाव आहे, दुसरा जो एक प्रश्न आहे की संभाजीराजांचे गुप्तहेर खातं फार मोठं होतं संभाजीराजांचं. त्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख जे होते ते माहिती आहेत का कुणाला? बघा, लक्ष द्या, मी तुम्हाला सांगतो. तर ते गुप्तहेर खात्याचे जे प्रमुख होते त्यांचं नाव आहे जोत्याजी केसरकर. नाव लक्षात ठेवा, जोत्याजी केसरकर हे प्रमुख होते त्यांचे गुप्तहेर खात्याचे. आणि बहिर्जी नाईक जे होते ते शिवाजी महाराजांचे गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. बघून या दरवाज्यातून आज जावा, बघा आणि या खाली परत.
सज्जाकोठी किल्ल्यातील उंचावरील मोक्याच्या ठिकाणावरून सभोवर लक्ष ठेवता येईल अशा ठिकाणी बांधलेल्या या सुबक दुमजली वास्तूला वरच्या मजल्यावर जाण्यासाठी दगडी जिने आहेत. विजापूरचे सुलतान इब्राहिम आदिलशाह यांच्या कारकिर्दीत मकसूद आका याने सहूर सन 1008 म्हणजेच इसवी सन 1607 ते 8 मध्ये ही वास्तू बांधल्याचे येथील पारशी शिलालेखात नमूद केले आहे. अशी ही सज्जा कोठी. चला तर मग पाहूया. सज्जा कोठडी. पन्हाळा सज्जा कोठडीवरून तुम्ही हे पाहताय, या पन्हाळगडाच्या पायथ्याशी असलेली ही गावं. बंद कर. सज्जा कोठडी. या सज्जा कोठडीचा हा निमुळता दगडी जिना.